Mejwani mejwani mejwani.
वदनी कवळ घेता नाम घ्या मेजवानीचे.
Khamang mejwani.
देशस्थ कोकणस्थ ग्रामस्थ समस्त
ग्रामस्थ समस्त सिकेपी मालवणी आगरी आणि कोळी.
मेजवानी mejwani mejwani.
mejwani mejwani Mejwani. Veg non veg, चमचमीत झणझणीत कोशिंबिरी आणि चटणी.
जिभेला सुटलंय पाणी.
mejwani mejwani Mejwani.
mejwani.
Khamang mejwani. याल ना जेवायला?
याल ना जेवायला?
हाय, कसं चाललंय? खाऊन पिऊन मजेत? म्हणूनच खमंग मेजवानीच्या खमंग एपिसोडमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आज आपण परत एकदा आलोय रांजणपाडा येथील महात्मा निवासमध्ये. पुन्हा एकदा आपल्यासोबत आहेत रजनीताई. कशा आहात रजनीताई?
ठीक आहे.
खूप छान वाटलं आम्हाला.
हां.
मागच्या वेळेस तुम्ही पनीर चीज बॉल्स केले होते आणि खूप झटपट रेसिपी होती, खूप टेस्टी होती आणि खूप छान झालेलं.
हां.
आता परत एकदा आज आपण भेटतोय, तर आज आपण काय बनवतोय?
बरं. karlyachi bhaji.
karlyachi bhaji.
भजी.
कारल्याची.
हां. <chuckles> हो, मुलंही खातात आता खूप छान.
आणि हे घरात सगळे खातात?
म्हणजे खा पहिल्यांदा मुलं कारली खायचीच नाही म्हणजे.
मुलंही कारलं खातात? हां,
त्यांना ही कडू लागतात ना, त्यामुळे ते आवडतच नसायचं. पण आता त्याच्यामध्ये मी एक नवीन रेसिपी तयार केली, त्यामुळे आता ती मजेनं खातातच कारली.
क्या बात आहे. मग तर आपल्याला शिकलंच पाहिजे. जर एखाद्या रेसिपीमधून मुलांच्या पोटात कारलं जात असेल तर कोणालाही ती शिकावीच लागेल, पर्याय नाही.
आणि कारलं ही मुलांसाठी खूप आवश्यक गोष्ट आहे.
हो,
मुलांना म्हणजे सर्वांसाठीच आवश्यक आहे. पण ती खाण्यासाठी प्रत्येकाला नकोशी असते. <chuckles> त्यासाठी कडू असतं.
कारण मुळातच कारलं हे कडू असल्यामुळे भले ते मुलांनी टेस्ट कधी केलं नसेल, पण ते त्यांच्या कानावर जेव्हा पडतं की कारलं, कारलं म्हणजे कडू, त्याच्यामुळे ते आधीच मना करून टाकतात.
नसेल. मग नको. हां. आणि भजी सांगितल्यानंतर मुलं आवडीनं खातात.
हां
<chuckles> त्याच्यामध्ये कारलं असो किंवा काही असो, भजी सांगितली का मुलं खातातच.
हां, आणि किंवा काही न सांगता समोर प्लेट नेऊन ठेवली तरी पण
हां, मग खातातच. <chuckles>
ठीक आहे. तर ह्याच्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे?
साहित्य सांगते मी तुम्हाला. कारलं, तांदळाची पिठी, मीठ, लाल तिखट, लिंबाचा रस आणि आलं लसूण पेस्ट आणि तेल.
हं. तेल तळण्यासाठी.
हां, तळण्यासाठी.
हे सुद्धा आपण डीप फ्राय करणार आहोत.
हां हां, डीप फ्राय करणार आहोत.
बरं,
आणि जर लागलंच तर पाणी घेऊ शकतो आपण त्याच्यामध्ये, पण शक्यतो लागच तरच, नाहीतर नाही.
अच्छा, म्हणजे गरज असली तर. हां,
लिंबाचा रस असतो ना आपल्या,
त्याच्यामुळे एक ओलसरपणा त्याच्यामध्ये येऊन जातो.
हां, होतो न थोडा जर कमी वाटला तर आपण पाणी घेऊ शकतो.
मुळात कारलं ही भाजीच अशी आहे की ज्याच्यामध्ये मीठ लावलं किंवा त्याला जेव्हा आपण मसाले चोळतो त्यावेळेस त्याच्यामधून पाणी निघतं.
पाणी बरोबर.
जसं आपण कांद्याची भजी करताना किंवा हां त्याला पाणी सुटतं, तर त्याच्यामुळे पाणी
हां, पाणी त्याच्याला हां, मीठ. बरोबर. आता मीठ टाकलं का आपण त्याच्यातून पाणी सुटू शकतो
हां म्हणजे त्याच्यामुळे आपण पाणी अगदीच गरज असेल तरच घेणार, नाहीतर
तरच, नाहीतर लागतही नाही. म्हणजे कोरडा झाला तरच आपल्याला वाटलं तर आपण घेऊ शकतो.
बरं. आता मला
म्हणजे हे
हां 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 आता हे इथे कारलं तुम्ही चॉप करून ठेवलेलं आहे, पण मुळात ह्याचा आकार उकार थोडा वेगळा वाटत असल्यामुळे थोडं
हां. बरोबर. हे ना, हे वरचे आपण काढून घ्यायचे, सोल्जरमध्ये काढून टाकायचे.
हां.
त्याच्यामध्ये थोडा अजून कडवटपणा थोडा कमी होतो म्हणजे.
अच्छा, तर एकदा तुम्ही आम्हाला करून दाखवाल का?
हां.
म्हणजे तुम्ही तर इथे तयार ठेवलंच आहे, पण एक आपल्या प्रेक्षकांना पण त्याची आयडिया येईल तर.
हां. नाही, दाखवते करून. बरोबर. नाही, नाही दाखव. याच्याने आपण काढून घेऊ. हे पूर्णपणे काढून टाकायचे.
अच्छा,
हं.
म्हणजे त्या सालीतच अर्धा कडवटपणा निघून गेला.
ह्याच्यामध्येच कडवटपणा कमी होतो.
आणि नंतर बिया पण आपण
हां, आतून उभं चिरून त्याच्यातनं बिया वगैरे काढून टाकायचं पूर्ण.
हां, म्हणजे मुळात जितका गर आहे कारल्याचा फक्त आपण तोच वापरणार भजी करण्यासाठी.
हां. तोच वापरणार आहोत. हं. याचं सोलून घ्यायचं.
हम्म. म्हणजे पूर्ण त्याला सफेद रंग येईपर्यंत नाही सोलायचा आहे, फक्त जे वरचे मोठे मोठे फक्त त्याचे जे काटे होते ते काटे फक्त थोडेसे आपण प्लेन करून घेतले, बाकी छोटे छोटे जे साल आहे हलकीशी, हां ती जीवनसत्व <laughs> सगळ्या आईंची हीच एक बाब असते की जीवनसत्व भाजीमध्ये राहिले पाहिजेत आमच्या मुलांच्या पोटात.
नाही. नाही, तो तेवढा नाही. फक्त अगदी वरचे हां. ते काढून टाक. हं. तसेच. हां, पूर्णपणे काढून टाकल्यानंतर त्याच्यातले हे निघून निघून जातात ना, म्हणून. पाहिजे तेही गेले पाहिजेतच.
<laughs>
आता आपण त्याचा हां.
आपण हे चॉप करणार.
असे करून मध्यंतरी दोन भाग करून घ्यायचे. म्हणजे त्याच्यातल्या हां, चिप्ससारखे.
हां, म्हणजे ते लांब आपल्याला चिप्स सारखं थोडं फील येणार त्याला.
हां. असे काहीतरी नवीन दाखवलं की मुलांना आवडतं ना.
हां,
आणि हे काढून घ्यायची बी. हे काढून टाकायचे.
हा प्रकार तुम्ही पहिल्यापासून करताय की नंतर तुम्ही इन्व्हेंट केला?
नाही, नंतर केलं, पहिल्यापासून नाही. <chuckles> karlyachi bhaji तशी मुलं खातच नाहीत ना.
<laughs> हां.
घरात केली तर मला एकीलाच खायला लागायची भाजी. <chuckles> त्यामुळे आता जावं म्हणून उपाय.
अच्छा, मग त्याच्यासाठी सगळ्यांच्या पोटात कसं जाईल तर हा एक उपाय. छान.
आता हे असे उभे पातळ काप करून घ्यायचे.
बरं. अच्छा, इतकं बारीक आपण त्याला चिरायचं.
बारीक हां, त्यामुळे तो कुरकुरीतपणा येतो त्याच्यामध्ये तो. हं.
कुरकुरीतपणा येण्यासाठी साधारण बारीक कापायचं आहे.
थोडे पातळ. हां.
मी एकदा ना आपल्या प्रेक्षकांना दाखवते की हे पहा, असं हे इतकं हां तळल्यावर, कारण की हे आपण उकडून नाही घेतलेत.
हं. हं. आणि शिजलेही जातात ते तेलामध्ये चांगल्या प्रकारे. हां. उकडून नाही घेत ना, त्याच्यामुळे ते तेलामध्ये शिजले जातात.
हां, म्हणजे फक्त भजीसारखं याला हां हां आणि तेलात सोडल्या सोडल्या ते शिजतील पण, क्रिस्पी पण होतील आणि जीवनसत्व पण राहतील.
पातळ असल्यामुळे ते झटकन शिजून जातात. हां. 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 <chuckles>
<laughs> ठीक आहे, तर आता ह्याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे?
आता हे आपण मॅरिनेट करून घेऊ सगळं.
बरं, हे ठेवून देते. आधी काय हवंय?
आता हे तांदळाचं पीठ.
आवडी म्हणजे जसे आपण याच्यामध्ये मिक्स करून त्याप्रमाणे दोन हां अंदाजे टाकू शकतो.
हां, म्हणजे अंदाजेच आपल्याला ते घ्यावं लागेल की पूर्ण सगळ्या ह्याला लागेल.
हां.
लागेल.
याच्यामध्ये फक्त कलर आणि थोडासा तिखटपणा येण्यासाठी फक्त, म्हणजे कलर दिसला की मुलं चांगलं खातात ना.
अच्छा. हां, लाल रंग एक मुलांना आकर्षित करतो.
हां, आवडतो.
जसं आपण बघतो चायनीजमध्ये किंवा ह्याच्यामध्ये लाल रंग प्रामुख्याने वापरला जातो, तो लहान मुलांना पण अट्रॅक्ट करतो.
हां, त्याच्यामुळे हा लाल तिखट.
तर लाल तिखट.
हां, आणि आलं लसणाची पेस्ट, त्याच्यामुळे थोडा टेस्ट वाढते.
हां, आलं लसणाची पेस्ट आपण किती घेतली?
एक चमचभर घेत आणि मीठ.
एक चमचा. मीठ चवीप्रमाणे.
हां,
म्हणजे सगळे कंटेंट आपल्याला एकदाच टाकायचे.
एकदाच आणि पूर्ण मिक्स करून ते दहा मिनिटं ठेवून द्यायचे, म्हणजे मुरण्यासाठी.
अच्छा, म्हणजे आपण हे मॅरिनेट करणार आहोत.
हां.
हां, सगळे जे काही आपण साहित्य घेतलेलं आहे सगळं आपण एकाच वेळेला वापरलंय आणि सगळं त्याच्यामध्ये एकजीव होऊन ते आपण मॅरिनेट करत ठेवणार आहोत.
हां, आणि ते दहा मिनिटं ठेवून द्यायचं आपण, म्हणजे
हां, त्याच्यामुळे ते मुरलं जाईल.
मुरलं जाईल आणि त्याला थोडंसं पाणी सुटला त्याच्यामुळे.
कारल्यामध्ये लिंबाचा रस, तिखटपणा, हां, पाणी सुटेल तोंडालाही.
हां,
<laughs>
आता हे आपण मिक्स करून घेऊ.
हं.
दहा मिनटं ठेवल्यानंतर त्याला हळूहळू पाणी सुटेल ना, मग ते थोडं चांगलं होऊन जाईल.
बरं. हां हां. आता जोपर्यंत हे मिक्स होत आहे थोडंसं त्याला चोळावं लागेल, कारण पाणी सुटण्यासाठी थोडं.
हां, पाणी सुटण्यासाठी.
तर इतक्या वेळामध्ये तुमच्याकडून आम्हाला काही आणखीन ऐकायला मिळेल का? कारण ज्या प्रकारे तुम्ही मागच्या एपिसोडमध्ये गाणं म्हटलत ना, आमच्या थोड्या अपेक्षा उंचावल्यात.
हां
<laughs> तर आपल्या प्रेक्षकांसाठी, कारण की असते प्रत्येकाला सवय काय किचनमध्ये काहीतरी काम करताना गुणगुणायची, तर मग होऊन जाऊ द्यात ना एक झलक, एखादं कडवं.
हां, ब बनवूनच बरोबर. ठीक आहे. <chuckles> तशी मी गातच नाही पण <chuckles> थोडंसं.
मागच्या वेळेला आपण नाही नाही, तुम्ही खरंच खूप छान गायलेलात आणि अ, कळून येतं ज्यांच्या घरामध्ये अ, लहानपणापासून अ, संगीतामध्ये आणि ह्याच्यामध्ये वाढलेले आहेत ती कला.
मी शिकलेलीच नाही लहानपणापासून. पण ऐकून ऐकून थोडंफार कानावर येतच असतं ना.
हां,
आणि बोल.
पण खरंच खूप सुंदर गायलेला तुम्ही मागच्या वेळेस. ह्या वेळेस सुद्धा ॲटलिस्ट हे पूर्ण होईपर्यंत चार चार लाईन्स.
ठीक आहे. म्हणते. जा रे तुम्ही पंढरपुरा, हो जा रे तुम्ही पंढरपुरा, सोयरा दिनांचा तो खरा, सोयरा दिनांचा तो खरा, जा रे तुम्ही पंढरपुरा, हो जा रे तुम्ही पंढरपुरा.
वा, <laughs> खूप छान. वा, खरंच छान गायलात. अगदी पंढरपुरात आल्यासारखं वाटलं मात्र. <laughs> आणि नेमकी आज कार्तिकी एकादशी आहे नाही का?
हां, हो.
आज आपण एपिसोड शूट करतोय, आज कार्तिकी एकादशी आहे. आजच यांनी एक भजन ऐकवलंय आणि ते सुद्धा पंढरपुराचं.
हं.
वा.
आता हे होत चाललंय, आता थोडं पाणी टाकावं लागेल वाटतं. त्याला.
बरं.
म्हणजे आधी वेळ ठेवून देते ना मी.
हां हां, म्हणजे थोडं आणखीन वेळ ठेवला तर पाणी सुटेल, पण आता आपण वेळ नसल्यामुळे आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करतोय.
सुटेल, पण आता वेळ नाही.
पण पाणी नाही ॲड केलं तर तरी चालेल, कारण की त्याला जे पाणी सुटेल त्याच्या त्यामुळे त्याचा क्रिस्पीनेस वाढेल.
तरी चालतंय. हं. वाढेल.
अ, अजून हवंय? देऊ थोडं
थोडंसं जास्त.
लाल तिखट?
हं, थोडं टाक.
बघा,
बस.
तोपर्यंत मी तेल तापवत ठेवू का?
हां, चालेल. हे इतपत असं झालं म्हणजे चा टाकू शकतो आपण त्याच्यामध्ये.
हम्म. अच्छा, म्हणजे इतकं ओलं आणि हां.
इतपत पाणी सुटलं पाहिजे. हां, एवढ्यापर्यंत पाणी सुटलं पाहिजे त्याला.
बरं. आणि अ, व्यवस्थित ते पीठ वगैरे वरती.
हां, त्याला मिक्स झालं पाहिजे, एकजीव होऊन म्हणजे त्याच्यावरती अशी एक लेअर आली पाहिजे.
हां. आणि मला वाटतं आतापर्यंत त्याच्यामध्ये त्याचा तिखट आंबटपणा सुद्धा त्या कारल्यामध्ये उतरला असेल.
हां, मुरला. हां, मग तेच. आता आपण तेल तापलं असेल तर त्याच्यामध्ये सोडू.
हां.
तापलं आहे बऱ्यापैकी.
बरं. अ, आपण अ, आच मंद ठेवणार आहोत की मोठ्या आचेवर करायचं आहे?
जरा मीडियम ठेवायची, म्हणजे मंद पण नाही जास्त. आता आपण सोडू.
हां. त्या कारल्यावर वेगळी लेअर आहे ना, त्याच्यामुळे ते हां, आणि ते दिसायला सुद्धा खूप सुंदर वाटतंय नाही का?
लेअर हां, तीच कुरकुरीत लागते ना लेअर. खायलाही. हां.
आणि एका वेळेस आपण बऱ्याच सोडू शकतो मला वाटतं.
सोडू शकतो बघ.
म्हणजे असंही नाही की दोन झाले, चार झाले की थांबा.
नाही, नाही. आपण टाकू शकतो एका वेळेस.
हां, एका वेळेसच बरेच टाकू शकतो.
हां.
लगेच त्याला अ, बुडबुडे सुटले.
हां.
<laughs> बरं, हे तुमचं माहेर आहे ना?
ह्या लेयर्समुळे हां, हां, हे माझे माहेर आहे.
आणि तुमचं सासर?
माझं सासर nalawade म्हणून आहे, nalawade गाव म्हणून आहे.
अच्छा, इथे जवळच आहे.
पनवेल तर हां, जवळच आहे ते.
हां.
पनवेलच मध्येच आहे.
बरं, आणि तिथे कोण कोण असतं घरी?
घरी मी आणि माझी मुलं दोन आणि माझे मिस्टर. आम्ही चारच माणसं आहोत घरी.
अच्छा, चारच जण.
हां.
पण दोन मुलं म्हटल्यावर त्यांच्या डब्यासाठी किंवा त्यांच्या खाण्यापिण्यासाठी झटपट.
बस. हो. नाही.
बरं, आपलं आता karlyachi bhaji खरपूसपणे अ, तळली जाते आणि थोडंसं त्याला शिजायला वेळ द्या, ते क्रिस्पीनेस त्याच्यामध्ये आला पाहिजे. थोडीशी वाट तर बघावीच लागणार. कुठेही जाऊ नका, पाहत राहा khamang mejwani.
Khamang mejwani.
ओटे मसाल्यांची दुनिया आहे अद्भुत सारी, ओटे मसाल्यांची टेस्ट आहे लय भारी, तिच्या हाताला आहे चव, ती कुशल गृहिणी खरी. पोटे स्पेशल मसाल्यांची आहे किमया न्यारी. पोटे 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 मसाले. विसरून जा मसाले आता फक्त पोटे म्हणा. कुशल गृहिणीची एकच पसंत फक्त पोटे आणा. पोटे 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 मसाले.
स्वाद आणि जेवणातच नव्हे तर जीवनातही. सुपर मिक्स मसाला, स्पेशल गरम मसाला, तयार चिकन मसाला, तयार मटन मसाला, स्वादिष्ट भोजनाचे रहस्य पोटे मसाले, पनवेल.
स्वप्नील जोशी, तरुण, सुपरहिट, विश्वासार्ह आणि सगळ्यात वेगानं वाढणारा brand.
Ready ready ready. T J S P, तरुण, फायनान्शियली स्ट्रॉंग, तुमचा विश्वास जपणारी आणि सगळ्यात वेगानं वाढणारी सहकारी बँक.
ब्रँड म्हणजे स्वप्नील जोशी.
आणि बँक म्हणजे T J S P.
Khamang Mejwani.
Break नंतर पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आणि आता आपण करत होतो karlyachi bhaji.
भजी.
ती भजी कमी आणि चायनीज फूड जसं <laughs> नाही का चिकन चिल्ली किंवा हे प्रकारचं क्रिस्पी, व्हेज क्रिस्पी वगैरे जसं प्रकार असतो.
चायनीज हां, तसंच. हं. आणि हा लाल तिखट आहे ना, त्याच्यामुळे ते कलरही मुलांना आवडतो ना, म्हणजे चायनीजसारखा कलर येतो त्याला.
हां हां, म्हणजे ह्याच्यात आपण लाल तिखट वापरली आहे, बिना गरम मसाल्याचा जो जी फक्त लाल मिरचीची पूड असते ती.
हां. ची पूड आणि आलं लसूण पेस्ट, त्यामुळे ती चायनीजचा फ्लेवर त्याच्यामध्ये थोडाफार उतरतो.
हा, म्हणजे मुलांची मुलांची चंगळ.
<chuckles> आलं लसूण पेस्ट असतोच ना चायनीजमध्ये. हां. <chuckles>
<laughs> दिसणं चायनीज सारखं, टेस्ट चायनीज सारखी.
त्याच्यामध्ये आपण जर कॉर्नफ्लॉवरची पेस्ट वगैरे टाकली आणि ह्याला दुसरी अजून सॉस टाकले ना, सोया सॉस वगैरे टाकून केले ना, तरी खूप छान लागतील हे.
हां हां,
म्हणजे अजून एक रेसिपी तयार होऊ शकते ह्याच्यातून म्हणजे.
मग हे तुम्ही आधी का नाही सांगितलं? बघितलं किती छान आयडिया आहे. त्याच्यातच सोया सॉस, चिली सॉस टाका, तडका लगा दो, बस काढा, चिली टाका, झालं आपलं व्हेज क्रिस्पी तयार.
हो, बस. तयार.
कारलं क्रिस्पी नाही म्हणायचा, मुलं खाणार नाही.
खाणार नाही.
<laughs> सांगायचंच नाही.
मुलांना सांगायचंच नाही की कारलं आहे म्हणून.
हा, मग काय, पोटात गेल्याशी मतलब ना. आणि चवीला चांगलं लागलं की मुलं काहीही खातात. ते ॲक्च्युली चायनीज सारखं वाटतंय नाही का?
हं.
ह्याच्यामध्ये आपण सिमला मिरची चॉप केली.
मुलांना काय असतं, आकर्षक दिसलं की मुलं आवडीनं खातात ते, म्हणजे त्यांना दिसण्या हां, ते पण टाकून पात हां, तरी पण चालेल.
हां हां, आणि यातच ते शिमला मिरची चॉप करून आणि कांद्याची पात थोडी आणि सोया सॉसमध्ये एकदा चालवलं, झालं.
चालवलं की झालं. <chuckles> मुलांना काय चुपचाप त्याच्यामध्ये आतमध्ये काय आहे ते कळणारही नाही.
हो, <laughs> कळणार नाही.
आता होत आलेत वाटतं.
हां, आणि त्याचं ना क्रिस्पीनेस दिसतोय है ना, अगदी कुरकुरीत वाटतात ते.
ते म्हणा हां. कुरकुरीत होईपर्यंतच आपण ते तेलात करून घ्यायची, म्हणजे ती शिजली पण जातील व्यवस्थित.
हां हां हां
आणि खायलाही कुरकुरीत लागतात, अगदी मुलं हातात घेऊन खातात.
हां
आणि त्याच्यामध्ये लिंबाचा रस असतो ना, त्यामुळे अजून थोडा आंबटपणाही त्याच्यामध्ये उतरतो ना, खूप छान वाटतात खायला.
हां, बघताय ना, बघूनच खायचं मन करतंय. वाव, मला तर टेस्ट करायची सुद्धा गरज नाहीये, माझं नाकच वास घेऊन सांगतंय की हे खूप सुंदर झालंय. मस्त, काय सुगंध आहे हो. तर ही तयार झाली आहे आपली karlyachi bhaji. पण मुलांना देत असाल तर नाव सांगू नका, चायनीज फूड म्हणून द्या, खातील.
Mejwani mejwani mejwani.
Mejwani khamang mejwani.
Gauri, हे घे karlyachi bhaji.
Thank you. बघितलं ना किती सुंदर दिसते. हम्म, ह्याला म्हणतात कुरकुरीत कांद्या कांद्याची नाही सॉरी, ह्याला म्हणतात कुरकुरीत karlyachi bhaji.
कारल्याची.
आणि कारल्याचं नाव का घेत आहे, कारण की यात कारल्यासारखं काही लागतच नाहीये. नक्की मी कारल्याचंच घेतलं ना? होय, हे ॲक्च्युली चायनीज फूड झालंय. आणि कोणालाही चुकूनही सांगू नका की karlyachi bhaji आहे म्हणून. <laughs> खूप छान झालंय, अप्रतिम सुंदर. तुम्ही बघितलीत, कृती लिहिलीत, करून बघा, मुलांना खाऊ घाला, नक्कीच आवडेल. आमची शाश्वती आहे. आणि तुमच्याकडे अशा काही रेसिपीज असतील तर मात्र आम्हाला पाठवायला विसरायचं नाही. त्यासाठी पत्ता लिहून घ्या.
Khamang Mejwani at the rate Gmail dot कॉमवर, Facebook dot com slash Khamang Mejwani किंवा YouTube dot com slash U N B sumant. आमचे फोन नंबर लक्षात ठेवा, nine eight six nine double zero nine double four nine किंवा zero double two two seven four five nine double four nine.
Thank you very much रजनीताई, तुम्ही आम्हाला इतकी छान karlyachi bhaji करून खाऊ घातली आणि मला खूप आवडली. मी स्वतः पर्सनली करून बघेन. आणि तुम्हाला खमंग मेजवानीकडून पोटे मसालेवालेतर्फे हा गोडा ब्राह्मणी मसाला, कोणतीही भाजी बनवताना गरम मसाल्याऐवजी तुम्ही एकदा गोडा मसाला वापरून बघा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. आणि आवडला तर
मलाही बोलवल्याबद्दल धन्यवाद.
अरे एनी टाईम. आणि मी प्रेक्षकांना सांगू इच्छिते की तुम्ही तर बघताच आहेत, उत्स्फूर्तपणे भाग घ्या, लाजू नका, तुमच्या रेसिपीज जगापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमची वाट बघतोय. पुन्हा भेटूयात पुढील एपिसोडमध्ये, तोपर्यंत बाय.